काय करताय हो?
पाणी देतोय.
हा ना, आणि ऊन पण जास्त झालंय का?
ऊन लय झालंय सोनाली, काहीतरी थंड बनव ना.
काय बनवायचं?
मठ्ठा बनव मस्त थंडगार.
मठ्ठा बनवू?
हो.
चला बनवू. नमस्कार मंडळी, सोनाली's किचन मध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. सुरुवातीपासून सुरुवातीपासून तुम्ही पाहिलं असेल तर तुमच्या लक्षात आलंच असेल की आजचा आपला मेनू काय आहे. काय मंडळी, कधीतरी आहोंसाठी काहीतरी करावंच लागतं. तर आज आपण करणार आहोत छान थंडगार असा मठ्ठा. उन्हाळा जवळ आलेलाच आहे, तर म्हटलं आहोंची जी फरमाईश होती ती पण पूर्ण करूयात. तर मंडळी, रेसिपीला सुरुवात करणारच आहोत. चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, कमेंट सुद्धा नक्कीच करा. चला आता फार वेळ न घालवता डायरेक्ट रेसिपीला सुरुवात करूयात. मठ्ठा बनवण्यासाठी मी इथे एक सव्वा वाटीभर दही घेतलं, एक वाटी आणि थोडीशी वरती थोडंसं दही असेल. त्यानंतर इथे घेतलेले आलं, एक चमचाभर आलं. त्यानंतर इथे साखर घेतलेली एक चमचाभर, अर्धा चमचा काळं मीठ, एक चमचा जिरं. त्यानंतर इथे एक छोटी मिरची घेतलेली आहे, मिरची छोटीच घ्या नाहीतर तिखट होऊ शकता मठ्ठा. त्यानंतर इथं कोथिंबीर आणि पुदिना. पुदिना ऑप्शनल आहे, असेल तर घ्या, नसेल तर नाही घेतला तरी चालेल, पण पुदिन्याने टेस्ट अजूनच छान लागते. आणि एक तांब्याभर पाणी घेतले. सर्वप्रथम एक मिक्सरचं भांडं घेऊ, त्या भांड्यामध्ये जिरं घालवत एक चमचा घेतलं होतं, त्याचप्रमाणे आल्याचे तुकडे, त्यानंतर एक मिरची, ही कोथिंबीर घेतली होती आणि हा जो पुदिना घेतलेला होता हा यामध्ये घालू. त्यानंतर एक चमचा साखर घेतली होती ती घालूयात आणि जे मीठ आहे ते सुद्धा आपण यामध्ये घालूयात. त्यानंतर थोडंसं पाणी घालू आणि ह्याची बारीक पेस्ट करून घेऊयात. अशा प्रकारे बारीक पेस्ट करून घ्यायचे. आता आपण एक पातेलं घेऊयात, त्या पातेल्यामध्ये हे जे दही आहे त्या पातेल्यामध्ये हे जे दही आहे हे घालूयात. थोडंसं पाणी या पातेल्यामध्ये घालू, म्हणजे काय होईल, हे जे लागलेलं दही आहे ते सुद्धा यामध्ये जाईल. त्यानंतर आपण हे जे वाटण वाटून घेतलं होतं ते यामध्ये घालू. आता हे हे जे तांब्याभर पाणी घेतलं होतं हे यामध्ये घालूयात भांड्यामध्ये. हे असं थोडंसं करून हे जे लागलेलं आहे वाटण ते सुद्धा यामध्ये घालूयात.
अजून थोडंसं पाणी या भांड्यातच घालूयात आणि यामध्ये घालू. आणि असा हा मठ्ठा आहे तो असा मिक्स करून घेऊ. हे पहा, असा छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. तर मंडळी, इथे तुम्ही पाहू शकता खूप छान असा मठ्ठा आपला इथे तयार झालेला आहे. आता आपण हा सर्व करून घेऊयात. आता यामध्ये बर्फाचे तुकडे घालूयात. हे पहा, ग्लासमध्ये बर्फाचे तुकडे घालूयात. त्यानंतर हा जो तयार झालेला मठ्ठा आहे, हे पहा, आपला मठ्ठा इथे तयार झालेला आहे. मस्त लागतो, खूप टेस्टी होतो. अगदी लग्नाच्या पंक्तीमध्ये मिळतो की नाही एकदम तसा मठ्ठा होतो, एकदम टेस्टी. तुम्ही घरी नक्कीच ही रेसिपी ट्राय करून पहा बरं का आणि सांगा मला कशी झाली आहे. तर मंडळी, इथे आहोंची फरमाईश म्हणून हा थंडगार मठ्ठा तयार झालेला आहे. आता तो आहोंनाच नेऊन देऊयात आणि आहोंनाच विचारूयात की कसा झालेला आहे. आमचे आहो शेतामध्ये कांद्याला पाणी देत आहेत. चला आता तिकडेच जाऊयात, तुम्हाला शेतही दाखवते आणि आहोही बघा. चला. इथे पहा, मी आहोंना विचारलं की मी मठ्ठा घेऊन येऊ का, तर त्यांनी मला शेतामध्येच बोलवलंय. चला आता आपण त्यांना मठ्ठा देऊयात आणि विचारूयात कसा झालेला आहे. हे घ्या मठ्ठा, सांगा मला कसा झालाय तो.
लगेच सांगतो. एक नंबर, तुझ्या हातची चव.
काय सांगता, मस्त झालाय ना? <laughs>
तुमच्या कारभारणीला नक्की सांगा बरं का, लई झॅक झालाय.
हम्म. चालेल चालेल.
हम्म.
तर मंडळी, या थंडगार मठ्ठ्याची रेसिपी कशी वाटली आहे नक्की कमेंट करून सांगा आणि अशाच व्हिडिओ आपल्या पाहत राहा.